आजची रेसिपी आहे Janmashtami special मथुऱ्याचे पेढे. मथुऱ्याचे पेढे हे थोडेसे वेगळे असतात इतर पेढ्यांपेक्षा. पेढ्यांना थोडंसं टेक्स्चर असतं. जसे आपल्याला महाराष्ट्रातले साताऱ्यातले कसे कंदी पेढे एकदम सॉफ्ट असतात, केशर पेढे एकदम सॉफ्ट असतात. मथुऱ्याचे पेढे हे थोडेसे टेक्स्चरवाले पेढे असतात. तर ते कसे करायचे ते बघूया. तर एका पॅनमध्ये मी पाव कप साखर आणि पाव कप पाणी घेतलेलं आहे. तर या पेढ्यांसाठी सगळ्यात आधी आपल्याला तगार करून घ्यायचे, साखरेची तगार. तर या तगारमुळेच जे काही पेढ्यांना टेक्स्चर आहे ते अगदी छान येतं. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, मथुऱ्याचे पेढे हे थोडे टेक्स्चरवाले असतात, तर ते टेक्स्चर ना या तगारमुळेच येतं. जे काही पेढ्यांचं मॅजिक आहे ती या तगारवरच डिपेंड असते. ही तगार विकतही मिळते, पण घरच्या घरी करायला ही पद्धत एकदम सोपी आहे. म्हणून जेव्हा केव्हाही मी पेढे करते ना तेव्हा ही तगार मी घरीच करते. तर तगार करताना समप्रमाणात पाणी आणि समप्रमाणात साखर घ्यायचे आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची. मोठ्या गॅसवर हे सतत परतवत आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, आता साखर विरघळली आहे आणि आता पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये मी चेकही करते आहे, म्हणजे दोन बोटांना स्टिक होताना एक तार झाली पाहिजे, ती अजून तार झालेली नाहीये. असंच हाय फ्लेमवर परतवताना बघा आता बबल्स यायला सुरू झाले. बबल्स यायला सुरू झाले की समजायचं आपल्याला आता पाक तयार झालेला आहे. तरीही बोटांनी असं स्टिक करून चेक करायचं. बोटांनी असं चेक केलं की बघा एक अशी तार होतीये. तर आता पाक आपला रेडी आहे. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावर सुद्धा सतत परतवत राहायचं आहे. आता इथून आपली महत्त्वाची स्टेप आहे तगार करण्याची. सतत साखर क्रिस्टलाइज होईपर्यंत हे हलवत राहायचं आहे. आता यात मी ॲड करते अर्धा चमचा तूप. म्हणजे साखर जेव्हा क्रिस्टलाइज होईल ना तेव्हा त्याचे जास्त मोठे खडे तयार होणार नाहीत, आणि जरी झाले ना तरी तुपामुळे ते अगदी ठिसूळ होतील आणि आपण असे बोटाने पण ते असे फोडू शकतो. हे बघा, आता जसं गॅस बंद करून मी परतवते ना, मिक्स करते, तसं ह्याचा रंग बघा एकदम पांढरा होत चाललाय आणि साखर ही क्रिस्टलाइज होत चालली आहे. जे पण काही पॅनला चिकटलं आहे ते इझिली निघतंय. सगळं खरडून काढायचंय.
आणि हे बघा, तुपामुळे जे पण काही बारीक खडे आहेत ना ते असे हाताने पटकन फुटून जातात. आणि छानपैकी अशी तगार झाली आहे, पण याच्यामध्ये थोडेसे खडे आहेत, त्यामुळे आता हे मी चाळून घेते. हे खडे आपण हातानेही फोडू शकतो. चाळून घेणं ही कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण चाळून घेण्याने काय होतं, पूर्ण तगारचे जे पार्टिकल आहेत ना ते युनिफॉर्म पार्टिकल्स होतात आणि त्यामुळे पेढेही अगदी छान होतात. आणि जे पण काही खडे आहेत ना ते असे चमच्याने पण असे प्रेस करून घेतले किंवा हाताने पण असे प्रेस करून घेतले ना की इझिली फुटतात. अशा प्रकारे मी सगळी आता तगार ही चाळून घेते. आता मथुरा पेढे बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची तगार होती ती आता बनवून झालेली आहे. तर आता मी इथे मिल्क पावडर भाजून घेते. मी इथे अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे आणि मी इथे ड्राय रोस्टच करणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुपातही भाजू शकता मिल्क पावडर. जर मिल्क पावडर नसेल तर अनस्वीटन खवा असतो तोही आपण घेऊ शकतो, किंवा खवाही नसेल तर अगदी आपण खवासुद्धा घरच्या घरी बनवू शकतो. म्हणजे दूध आटवायचं, म्हणजे दूध अगदी सॉलिड कन्सिस्टन्सीला येईपर्यंत आटवून घ्यायचं, म्हणजे आपला अनस्वीटन खवा तयार. मी इथे मिल्क पावडरना आपल्या बिस्किटाचा रंग कसा असतो, पार्लेजी बिस्किट, त्या रंगाचा येईपर्यंत भाजून घेते. इथे मी गॅस हा लो टू मीडियमच ठेवला आहे. लक्षात घ्या, मिल्क पावडर ही व्यवस्थित भाजली पाहिजे, ती करपली नाही पाहिजे. अशा प्रकारे बिस्किटांचा रंग येईपर्यंत माझे मिल्क पावडर सुद्धा भाजून झालेली आहे. आता ही भाजलेली मिल्क पावडर सुद्धा मी बाजूला ठेवून देते आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. मिल्क पावडर आणि तगार हे दोन्हीही थंड असले पाहिजे मिक्स करण्यापूर्वी. जर ते गरम असतानाच मिक्स केलं ना तर तगार ही पूर्ण मेल्ट होणार आणि सगळी मेहनत वाया जाणार. तर इथे बघू शकता मी पाव कप साखर घेतली होती आणि पाव कप साखरेची जवळजवळ अर्धा कप तगार झालेली आहे. आणि ह्याचे पार्टिकल्स बघू शकता, जशी आपली रांगोळी असते किंवा मीठ कसं असतं तसंच दिसतंय आणि तशीच असायला हवी. त्यामुळेच मथुरा पेढ्याला जे टेक्स्चर आहे, जे क्रिस्टल टेक्स्चर आहे ते त्यामुळेच येणार. तर यातली मी फक्त आता पाव कपच तगार घेते आहे. आपल्या गोडीप्रमाणे आपण साखर किंवा तगार हे कमी जास्त करू शकतो. पण काय आहे ना, आपण जे आज पेढे बनवतोय मथुरा पेढे ते असे फारसे गोड नसतात, त्याला खव्याची पण तेवढीच चव असते. आणि जसे आपले महाराष्ट्रातले पेढे, कंदी पेढे किंवा केशर पेढे किंवा इतर काही पेढे असतात ना, तितके असे गोडसर नसतात ते. त्यामुळे मी इथे पाव कपच घेतले आणि त्याने बऱ्यापैकी म्हणजे गोड होतात तसे.
तर याला बाइंडिंगसाठी मी तूप ॲड करते. जोपर्यंत असा पेढा वळला जात नाही तोपर्यंत मी तूप ॲड करते. जर मिल्क पावडर जर तुपात भाजली असेल ना तर इथे तूप ॲड करायची गरज नाही. कुठल्याही पद्धतीने करू शकता, चवही तशीच लागते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आता हे मिक्सचर बऱ्यापैकी मॉइस्ट झालेले आहे आणि ह्याचे आता पेढे वळले जाऊ शकतात, कारण तूप आता जेवढं हवं आहे तेवढं मी ॲड केलं आहे. साधारण एक 4 ते 4.5 चमचे तूप यात ॲड केलेलं आहे मी. तर आता याचे पेढे वळून घ्यायचे. मथुऱ्याचे पेढे असे थोडेसे लांबट असतात, तर तोच शेप मी देते आहे. हे बघा असे. आणि ती जी तगार आहे त्यात मी घोळवून घेते. अशा प्रकारे हा एक पेढा तयार. अशा प्रकारे मी सगळेच करून घेते. अशा प्रकारे आता मथुऱ्यातले पेढे घरच्या घरी आपण तयार करू शकतो. आता तुम्हालाही कळालं असेल किती सोपी पद्धत आहे. तुम्हीही या जन्माष्टमीला नक्की ट्राय करा आणि ते कसे होतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत.